आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छता निरीक्षकसाठी Sanitary Inspector पदासाठी तुम्ही महानगरपालिकेची तयारी करत असाल किंवा जे आपण नगर विकास विभागाची जी काही जाहिरात येणार आहे पुढे त्याची तयारी करत असाल तर त्या अनुषंगाने अत्यंत एक्झाम ओरिएंटेड प्रश्न, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला स्टार्ट करूया. तर काय पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न दिलेला आहे, शहरामधील शहरामधील स्वच्छता योजनेचा मुख्य उद्देश काय? शहरामधील स्वच्छता योजनेचा मुख्य उद्देश काय असा प्रश्न आहे. मग आपण जेव्हा पण जे पण आपण प्रश्न सोडवत असतो ना त्यावेळेला आपल्याला आधी प्रश्न समजला पाहिजे. प्रश्न समजला तर उत्तर द्यायला सोपं जात असतं. त्यामुळे प्रश्न आधी समजला पाहिजे. मी प्रश्न पण समजून सांगेल आणि तुम्हाला एक एक याचं ऑप्शन पण व्यवस्थित एक्सप्लेन करून देईल. तर बघा, शहरामधील स्वच्छता योजना म्हणजे काय? आता सध्या स्थितीमध्ये नगर विकास विभागामार्फत किंवा महानगरपालिकेमध्ये शहर स्वच्छता स्वच्छ भारत अभियान सुरू आहे. ह्या योजना कोणत्या कोणत्या आहे? तर पहिली स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान. तुम्हाला माहित पाहिजे ना शहरामध्ये कोणत्या योजना सुरू आहे. स्वच्छ भारत अभियान भरपूर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. स्वच्छ भारत योजना अभियानाअंतर्गत जी काही स्वच्छता होत आहे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे आणि त्या कॉम्पिटिशनमुळे भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये स्वच्छता होत आहे. ठीक आहे, तर ह्या स्वच्छ भारत अभियानाचा किंवा शहरामधील स्वच्छता योजनांचा ही जी एक योजना आहे, स्वच्छ भारत अभियान ही एक योजना आहे, या योजनेचा मुख्य उद्देश काय म्हटलेला आहे? ठीक आहे, याचा मुख्य उद्देश काय असं म्हटलेलं आहे. तर याचा ऑप्शन बघा, फक्त कचरा व्यवस्थापन आहे का? फक्त कचरा व्यवस्थापन करणं आहे का? नाही, कचरा व्यवस्थापन करणं हे एवढंच नाही. ठीक आहे, तर फक्त सांडपाणी व्यवस्थापन आहे का? सांडपाणी म्हणजे जे काही आपल्या घरांमधून सांडपाणी निघत असतं त्याचं व्यवस्थापन केलं झालं, कचऱ्याचं व्यवस्थापन होत नाही, फक्त तेवढं आहे का? नाही. सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेचे सुधारणा. ठीक आहे, सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छता सुधारणा हे याचं योग्य आन्सर आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे कसं? तर जर स्वच्छता ही पूर्ण व्यवस्थित राहिली, पूर्ण व्यवस्थित स्वच्छता राहिली, पूर्ण एरियामध्ये तुमच्या एरियाच्या भागांमध्ये जर कुठेही केर कचरा नाही आहे, कुठेही कुठेही व्यवस्थित स्वच्छता होत आहे, कुठेही खूप कचरा साठवलेला नाही आहे, तर आरोग्य कसं राहील? चांगलं राहील. तिथे काही आरोग्याच्या समस्या होईल का? नाही. त्याचबरोबर स्वच्छतेची सुधारणा सुद्धा गरजेचं आहे. त्यामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन पण आलं, त्यामध्ये कचऱ्याचं सांडपाण्याचे व्यवस्थापन पण आलं, कचऱ्याची योग्य विल्हेवाट पण आली, त्या सर्व गोष्टी ह्याच्यात येत असतात. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. ठीक आहे, चला पुढचा बघूया.
आता हा प्रश्न बघा, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार कोणत्या संस्थेद्वारे दिला जातो? स्वच्छ सर्वेक्षण आपल्या भारतामध्ये, भारत देशामध्ये स्वच्छ सर्वेक्षण सुरू झालं. कधीपासून सुरू झालेलं आहे स्वच्छ सर्वेक्षण? हे कोणत्या वर्षी सुरू झालं? तुमच्या परीक्षेत जर असा प्रश्न आला की स्वच्छ सर्वेक्षण हे कोणत्या वर्षी सुरू झालं, तर याचं योग्य आन्सर आहे दोन हजार सोळा पासून. दोन हजार सोळा पासून स्वच्छ सर्वेक्षण आपल्या भारतात सुरू झालं. स्वच्छ भारत अभियान कधीपासून सुरू झालं? तर स्वच्छ भारत अभियान झालं दोन हजार चौदा पासून सुरू झालं आपल्या भारतात, दोन हजार चौदा पासून. ठीक आहे. आता हे स्वच्छ सर्वेक्षण काय आहे, काय आहे? तर आपल्या भारत देशामध्ये आधी तुम्ही बघितलं असेल खूप गंदगी असायची, कुठे पण केरकचरा पडून असायचा आणि व्यवस्थित रस्ते सफाई नव्हती होत, व्यवस्थित जे काही स्वच्छतेबाबतच्या सोयी होत्या त्या उपलब्ध नव्हत्या, शौचालय व्यवस्थित उपलब्ध नव्हते, लोक उघड्यावर जास्त शौचालयाला जात होते. त्यासाठी आपल्या भारत देशात दोन हजार चौदा मध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान घोषित केलं. ठीक आहे, सव्वीस जानेवारीला हे घोषित केलं, सव्वीस जानेवारीच्या दिल्लीला घोषित केलं आणि आपल्या भारतात स्वच्छ भारत अभियान सुरू झालं. आपल्या भारत देशामध्ये जे काही आपला भारत देशाचा नकाशा आहे, आपल्या भारत देशात स्वच्छ भारत अभियान सुरू झालं. मग या स्वच्छ भारत अभियान सुरू झाल्यानंतर हे काय होतं, स्वच्छ भारत अभियान काय होतं, तर हे कॉम्पिटिशन सुरू केली सर्व सिटींची, कोणती सिटी सगळ्यात चांगली स्वच्छता करते त्याला आपण पुरस्कार देऊ. तर स्वच्छ भारत अभियान कसं होतं की जी सिटी चांगला चांगल्या प्रकारे स्वच्छता ठेवेल तिला आपण मोठ्या लेवलचे पुरस्कार देऊ. मग त्याचा पहिला नंबर, दुसरा नंबर, दहा नंबर, वीस नंबर असे खूप साऱ्या सिटी त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झाल्या आणि सद्यस्थितीमध्ये इंदोर टॉप करत आहे. इंदोरने जवळपास सात आठ वेळा पहिला नंबर पटकावलेला आहे स्वच्छतेमध्ये. तर मग याचं कसे कशा प्रकारे करायचं, तर मग हे स्वच्छता सर्वेक्षण सुरू झालं. स्वच्छता सर्वेक्षण, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियानाच्या अंडरमध्ये एस बी एम म्हणतात त्याला, स्वच्छ भारत मिशन, याच्या अंडरमध्ये हे स्वच्छता सर्वेक्षण सुरू झालं. एस एस म्हणजे स्वच्छता सर्वेक्षण हे सुरू झालं. मग हे स्वच्छता सर्वेक्षण म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या टीम येतात दिल्लीवरून, दिल्लीवरून तुमची सिटी चेक करायला येतात. त्या संबंधित नगर परिषदला किंवा महानगरपालिकेला माहिती नसते, ते लोक येतात, स्वच्छ सर्वेक्षण सुरू आहे, ते फोटोज काढून घेऊन जातात दिल्लीला, मग ते फायनलाइज करतात की कोणत्या सिटीला पुरस्कार दिला पाहिजे आणि मग स्वच्छता सर्वेक्षण अंतर्गत हा पुरस्कार दिला जात असतो. ठीक आहे, तर हे पुरस्कार देणारी संस्था कोणती, तर याचं योग्य आन्सर आहे केंद्र सरकार. केंद्र सरकार हा पुरस्कार देत असते. पुरस्कारामध्ये पैसे म्हणजे फंड असतो, खूप मोठ्या प्रमाणात चेक असतात, त्या महानगरपालिकेला त्या फंड मिळतो आणि मग ते महानगरपालिका त्या फंड मधून आणखी स्वच्छतेबाबतच्या सोयी उपलब्ध करून देत असतात. ठीक आहे, आता घनकचरा व्यवस्थापन, तिसरा प्रश्न बघा, घनकचरा व्यवस्थापन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे काय? घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय असा प्रश्न आहे. तर घनकचरा व्यवस्थापन म्हणजेच फक्त कचरा गोळे करणे आहे का? फक्त गोळा करणे आहे का कचरा? तर नाही, फक्त गोळा करणं नाही. कचरा गोळा करून घेतला, खूप सारा डंप केला कुठेतरी आणि त्याचे पहाड बनले, त्याला घनकचरा व्यवस्थापन म्हणतात का? इथे बघा, व्यवस्थापन, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट हा शब्द आहे, मॅनेजमेंट शब्द आहे ना, ठीक आहे. घन कचऱ्याचं व्यवस्थापन, फक्त कचरा कलेक्शन, याला कच याला काय म्हणेल, याला वेस्ट कलेक्शनच म्हटलं जाईल, फक्त कचरा कलेक्शनच म्हटलं जाईल, ठीक आहे. कचरा कचरा प्रक्रिया आणि विल्हेवाट लावणे, कचरा प्रक्रिया आणि विल्हेवाट लावणे आहे का? कचऱ्याचं कलेक्शन तर होईलच, त्याबरोबर कचऱ्यावर प्रक्रिया सुद्धा महत्वाची. याचे योग्य आन्सर बी ऑप्शन आहे. कचऱ्यावर प्रक्रिया म्हणजे काय? तर आता सध्या स्थितीमध्ये तुम्ही खूप ऐकलं असेल, ओला कचरा वेगळा द्या, ओला, ठीक आहे, आणि सुका म्हणजे ड्राय वेस्ट, सुका कचरा वेगळा द्या. ओला कचरा जो असतो तो ब्ल्यू मध्ये असतो, ब्ल्यू मध्ये असतो, हा ग्रीन मध्ये असतो, सु सॉरी सुका कचरा जो असतो तो ब्ल्यू याच्यात असतो आणि ओला कचरा जो असतो तो ग्रीन डब याच्यात टाकावा लागत असतो. तर मग बघा, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट जे आहे हे प्रत्येक नागरिकापासून सुरू झालं पाहिजे. प्रत्येक नागरिकापासून सुरू झालं पाहिजे म्हणजे प्रत्येक व्यक्तीने ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा दिला तर ह्या सर्व प्रक्रिया करण्याला त्यांना त्रास होत नाही. आणि कचऱ्यावर प्रक्रिया म्हणजेच काय, तर कचऱ्यावर प्रक्रिया म्हणजे ओल्या कचऱ्याचं खत निर्मिती केल्या जाते, ठीक आहे, आणि सुक्या कचऱ्याला रिसायकलिंगसाठी पाठवल्या जाते. म्हणजेच कचऱ्यावर प्रक्रिया होते आणि विल्हेवाट लावल्या जाते. म्हणजे तो कचरा राहील का? एखाद्या डम्पिंग यार्डवर ओला कचऱ्याला खतात निर्मिती केली आणि जो सुका कचरा आला त्या सुक्या कचऱ्याला त्यांनी रिसायकलिंगला पाठवलं, मग त्या डम्पिंग यार्डवर कचरा राहील का? म्हणजे घन कचरा व्यवस्थापन योग्यरित्या होईल, झिरो वेस्ट सिस्टीम, शून्य कचरा प्रणाली तिथं लागू होईल. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे कचऱ्यावर प्रक्रिया आणि कचऱ्याची योग्य विल्हेवाट. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सद्यस्थितीत यशस्वी बॅच लॉन्च केलेली आहे, यशस्वी बॅच. आता ही बॅच कशासाठी आहे, तर तुम्ही स्वच्छता निरीक्षक महानगरपालिकेची तयारी करत असाल किंवा नगर परिषदसाठी तयारी करत असाल त्यासाठी आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. आता या बॅचचं काय विशेषता आहे, काय विशेषता आहे, का बरं ही बॅच घेतली पाहिजे आणि तुम्ही तयारी करण्यासाठी का सोयीस्कर राहील, तर एक्झॅक्टली ही बॅच जी आहे ही स्वतः ऑन फील्ड काम करणारे, मी स्वतः दहा वर्षापासून स्वच्छता निरीक्षकचा अनुभवी व्यक्ती आहो, ॲज अ फील्डवर काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला अनुभवी शिक्षक इथे शिक शिकवतील. त्याचबरोबर आतापर्यंत भरपूर मुलांची निवड झालेली आहे. आपण या फील्डमध्ये आता नाही आलो, मी दोन हजार अठरा पासून माझं बॅचेस सुरू आहे, अठरा पासून मी शिकवत आहो मुलांना. त्यामुळे आतापर्यंत आरोग्य विभागात आरोग्य सेवक किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका असू द्या किंवा जे काही महानगरपालिकेच्या परीक्षा झालेल्या आहे, डीएमईआर ची परीक्षा झाली आहे, त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचं ॲज अ Sanitary Inspector पोस्टवर आणि आरोग्य सेवक पोस्टवर, आरोग्य निरीक्षक पोस्टवर आपल्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आरोग्य सुपरवायझर पोस्टवर सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, तर भरपूर मुलांची निवड झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या बॅचच्या मार्फत तुम्ही अभ्यास केला तर आणखी सोयीस्कर होते. आरोग्य व स्वच्छतेचे सर्व टॉपिक, हेल्थचे सर्व टॉपिक आणि सॅनिटेशनचे सर्व टॉपिक. आता सध्या स्थितीत आपण नगर परिषदेचा जो दोन हजार तेवीस चोवीसचा सिलेबस होता ते टॉपिक पूर्ण कव्हर करत चालत आहे. आणखी काही पुढे येणाऱ्या भरत्यांनी जर सिलेबस दिले ते सुद्धा आपण कव्हर करत चालणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही व्हिडिओ तुम्ही बॅचमध्ये जाल, तुम्हाला सर्व कंटेंट्स दिसेल, सर्व नोट्स दिसेल. ठीक आहे, स्वच्छता निरीक्षकचे जुने पेपर सुद्धा मी उपलब्ध करून देण्यात येईल. जितके पेपर आता सध्या उपलब्ध आहेत ते करून दिलेले आहे, आणखी जितके पेपर उपलब्ध होईल ते सुद्धा करून दिले जाईल. अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पहा, व्हिडिओ पाहण्यासाठी काही लिमिट राहणार नाही, किती वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. ठीक आहे, त्यानंतर बघा अनलिमिटेड वेळा मॉक टेस्ट सुद्धा सोडवता येईल. ज्या काही प्रॅक्टिस टेस्ट दिलेल्या आहे बघा, एकाच बॅचमध्ये प्रॅक्टिस टेस्ट सुद्धा दिलेले आहे, व्हिडिओ लेक्चर सुद्धा दिले आहे, जुने पेपर सुद्धा दिलेले आहे आणि तुम्हाला नोट्स सुद्धा दिलेले आहे. ठीक आहे, एकाच बॅचमध्ये बघा, एकाच बॅचमध्ये तुम्हाला नोट्स पण मिळत आहे, नोट्स, व्हिडिओ लेक्चर सुद्धा मिळत आहे, प्रॅक्टिस टेस्ट सुद्धा मिळत आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट सोबत video lecture, notes, practice test आणि तुम्हाला मिळत आहे आणखी काय मिळत आहे, जुने paper, old paper, old paper सुद्धा मिळत आहे. असं वेगवेगळं घ्यायची गरज पडणार नाही, सर्व कॉम्बो तुम्हाला या बॅचमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, दोन हजार प्लस जी केचा I am P प्रश्न बघा, जी केचे सुद्धा नोट्स मी याच्यात देत आहो, जी केचे नोट्स सुद्धा याच्यात मिळत आहे तुम्हाला. त्याच्यानंतर बघा तीन हजार तांत्रिक प्रश्नाच्या नोट्स, ठीक आहे, तीन हजार तांत्रिक प्रश्नाच्या नोट्स तुम्हाला मिळतच आहे. सर्व पीडीएफ पीडीएफ डाउनलोड करून तुम्हाला प्रिंट काढता येईल. ठीक आहे, ओल्ड पेपर सुद्धा तुम्हाला मिळत आहे, त्याची प्रिंट काढून तुम्हाला करता येईल. ठीक आहे, सध्या स्थितीत आरोग्य विभागात सुद्धा काम करतोय, स्वच्छता विभागातलं जवळपास दहा वर्ष काम केलं, पण आता आरोग्य विभागात येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन घेऊन आता आरोग्य विभागात सुद्धा काम करतोय. आरोग्य विभागाचा सुद्धा सुद्धा मला सर्व अनुभव आहे. ठीक आहे, म्हणून मी स्वच्छता आणि आरोग्य हे व्यवस्थित शिकवणार आहोत. चला, तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर सध्या स्थितीत सिक्स नाईन नाईन ला ती बॅच आहे, परंतु याचे पुढे रेट वाढू शकतात, म्हणून तुम्ही आता जर ही बॅच घेतली तर तुम्हाला सिक्स नाईन नाईन मध्ये ही बॅच मिळेल, एक वर्षाची व्हॅलिडिटी सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, जर पुढे याच्यात कंटेंट ॲड होईल, इंटरनेट हँडलिंग चार्जेस वगैरे सर्व वाढतात, त्यामुळे येथे बॅचचे रेट सुद्धा वाढू शकतात. तर ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. शहरासाठी स्वच्छता योजना तयार करताना कोणत्या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे? शहरांसाठी स्वच्छता योजना, शहरांसाठी स्वच्छता योजना म्हणजे सिटी सॅनिटेशन प्लॅन.
City sanitation plan. City sanitation plan हा जेव्हा तयार केला जातो त्यावेळेला खालील प्रमाणे कोणत्या गोष्टी आपल्याला विचारात घेणे आवश्यक आहे. तर बघा, फक्त लोकसंख्या आहे का? लोकसंख्या तर विचारात घेणं गरजेचंच आहे. एखादा सिटी सॅनिटेशन प्लॅन तयार करतोय तर पन्नास हजार लोकसंख्या आहे त्या शहराची. तुम्ही एखाद्या नगर परिषदला रुजू आहात, एखाद्या नगर परिषदला असं समजा की तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर मधून रुजू आहात, तिथे एचओडीची पोस्ट रिक्त आहे सध्या, ते कुठेतरी सुट्टीवर गेलेले आहे. मग सिटी सॅनिटेशन प्लॅन तयार करण्याची जबाबदारी तुम्हाला दिलेली आहे एखाद्या इंजिनियर मिळून, आणि तुम्ही व्यवस्थित करा. त्यावेळेला कोणत्या कोणत्या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे. तर समजा तिथे पन्नास हजार लोकसंख्या असेल तर आपल्याला समजलं पाहिजे की सिटी सॅनिटेशन प्लॅन तयार करतोय तर तिथे किती टॉयलेट लागेल, हा किती मार्केट एरिया आहे, तिथे डस्टबिन्स किती लागेल, ज्या डस्टबिन्स वगैरे लावतात ना रोडांच्या साईडला वगैरे, त्या किती लागेल, आणखी कोणत्या कोणत्या सोयी देता येईल. तर ह्या सर्व गोष्टी विचार करत असताना आपल्याला लोकसंख्येचा विचार करावा लागत असतो. त्याचबरोबर भौतिक भौगोलिक परिस्थितीचा विचार करा. फक्त भौतिक भौगोलिक परिस्थितीचा विचार करावा लागतो का? तर हो, याचा पण करावा लागतो, पण फक्त नाही. ठीक आहे, फक्त नाही. त्याच्यानंतर बघा ऑप्शन नंबर सी बघा, लोकसंख्या आणि भौगोलिक परिस्थिती आणि संसाधने. तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथली भौगोलिक परिस्थिती कशी आहे आणि तिथे कुठल्या कुठल्या गोष्टी कुठे कुठे उपलब्ध करून देता येईल, कुठे मार्केट एरिया आहे, त्याचबरोबर लोकसंख्या किती आहे, किती लोकसंख्येला किती गोष्टी उपलब्ध करून देता येईल, तर ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागत असतो. ठीक आहे, तर याचा ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. आपण जर एखाद्या सिटी सॅनिटेशन प्लॅन बनवला, कमी गोष्टी तिथे उपलब्ध करून दिल्या, लोकसंख्या जास्त आहे, तर त्या व्यवस्थित सोयी उपलब्ध होईल का, त्या व्यवस्थित राहतील का, ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. हा प्रश्न बघा आता, हागणदारी मुक्त म्हणजे, हागणदारी मुक्त शहर म्हणजे काय, हागणदारी मुक्त शहर म्हणजे काय असा प्रश्न आहे. तर ओडीएफ म्हणतात त्याला, O D F, O D F, open defecation free area, open defecation free area. O D F मुक्त शहर म्हणजे हागणदारी मुक्त शहर असतो. तर त्याचं योग्य आन्सर काय आहे, जिथे कोणीही उघड्यावर शौचास बसत नाही, जिथे कोणीही उघड्यावर शौचास बसत नाही, हे याचं राईट आन्सर आहे. ओडीएफ तुम्ही ऐकलं असेल की सध्या स्थितीमध्ये या या गावाला ओडीएफ फ्री डिक्लेअर करण्यात आला आहे. सर्टिफिकेशन देतं स्वच्छ भारत अभियान अंतर्गत, स्वच्छता सर्वेक्षण अंतर्गत तिथे एखाद्या टीम येतात, त्या टीम चेक करतात कुठेतरी कोणी उघड्यावर शौचाला जात आहे का, आणि असं काही दिसलं तर त्यांना ओडीएफ दिल्या जात नाही. ओडीएफचं सर्टिफिकेट जे असतं ती दिल्या जात नाही. ओडीएफ ओडीएफचं सर्टिफिकेट दिलं जात नाही, भरपूर सारे फंड थांबतात. ओडीएफ तुमचं शहर गाव ओडीएफ नाही आहे किंवा तुमची नगर परिषद ओडीएफ नाही आहे तर तुम्हाला त्यावर काम काम करा, हा तुमचे फंड थांबवले जातात. ठीक आहे, त्यामुळे ओडीएफ फ्री करण्यासाठी नगर परिषद मार्फत किंवा महानगरपालिकेमार्फत किंवा ग्रामपंचायत मार्फत भरपूर प्रयत्न केले जातात. लोकांना जागरूकता केली जाते की उघड्यावर शौचाला जाऊ नका, घरी शौचाला जा. ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहे आणि ओडीएफचे जे सर्टिफिकेट मिळतं त्याने त्याच्यामुळे भरपूर फायदे नगर परिषदला, महानगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतला होत असतात. ठीक आहे, तर त्याचं योग्य आन्सर काय आहे? जिथे कोणीही उघड्यावर शौचास बसत नाही त्याला काय म्हणतात? हगणदारी मुक्त किंवा ओडीएफ फ्री शहर, सिटी, गाव असं म्हटलं जातं. ठीक आहे, चला पुढचं बघा. हम्म काही कॉमन प्रश्न सुद्धा आहे. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झालं? एस बी एम स्वच्छ भारत मिशन हे कोणत्या वर्षी सुरू झालं? तर मी तुम्हाला सांगितलंय आधीच्या प्रश्नामध्ये दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार चौदा मध्ये सुरू झालं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सव्वीस जानेवारीला याची घोषणा केली आणि मग दोन हजार सोळा पासून स्वच्छ सर्वेक्षण आपल्या देशामध्ये लागू झालं. स्वच्छता सर्वेक्षण मार्फत ही कॉम्पिटिशन सुरू करण्यात आली आणि कॉम्पिटिशन मध्ये आता जे स्वच्छ शहर स्वच्छ त्यांना मोठ्या लेवलचे पुरस्कार मिळत असतात. प्रत्येक नगर परिषद, प्रत्येक गाव, प्रत्येक महानगरपालिका ह्या स्वच्छ सर्वेक्षण मध्ये भाग घेत असतात आणि मग रिझल्टच्या जेव्हा रिझल्ट येतो त्यामध्ये त्यांचं रिझल्ट शो होतो. सध्या स्थितीमध्ये इंदोर टॉपवर चालत आहे, सुरत आहे, भरपूर मुंबई सुद्धा चांगलं टॉप मध्ये चालत आहे, दिल्ली सुद्धा टॉप मध्ये चालत आहे, पण सर्वात टॉपला आता इंदोर सुरू आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. शहरामधील सांडपाणी व्यवस्थापन, शहरामधील शहरामधील सांडपाणी व्यवस्थापन काय समाविष्ट आहे? खालीलप्रमाणे शहरामधील सांडपाणी व्यवस्थापनात काय काय समाविष्ट आहे? तर यामध्ये काय आहे, फक्त सांडपाणी प्रक्रिया आहे का, सांडपाणी नदीत सोडणे आहे का, त्याचबरोबर फक्त सांडपाणी गोळा करणे आहे का, की सांडपाणी प्रक्रिया आणि पुनर्वापर? तर याचं योग्य आन्सर आहे सांडपाणी प्रक्रिया, सांडपाण्यावर प्रक्रिया, सांडपाण्यावर प्रक्रिया आणि पुनर्वापर. आता मी हे सुद्धा व्यवस्थित समजून सांगतो. ह्या सर्व गोष्टी स्वच्छता निरीक्षक असताना ह्या सर्व गोष्टी पाहिल्या आहे, हँडल केल्या आहे, म्हणून व्यवस्थित समजून सांगता येतात. तर बघा, एस टी पी प्लांट ऐकलाय का तुम्ही? S T P sewage treatment plant, sewage treatment plant. त्या सिवेज ट्रीटमेंट प्लांट मध्ये याच्यावर पूर्ण प्रक्रिया केली जाते. सर्वात आधी पूर्ण असं शहर आहे तुमचं, समजा एक सिटी आहे तुमची, या या सिटीमध्ये तुम्ही राहत आहात, तर शहराच्या जवळपास या भागात एस टी पी प्लांट आहे, एस टी पी प्लांट. तर या सिटीतलं सर्व सांडपाण्याच्या नाल्या मार्फत हे पाणी, ह्या समजा नाल्या आहे, सांडपाण्याच्या नाल्या आहे, गटर लाईन्स आहे, तर ह्या गटर लाईन्स मार्फत हे पाणी इथे आणलं जातं.
हे आणलं जातं आणि मग ह्या पाण्यावर पूर्ण प्रक्रिया केली जाते. इथे आणल्यावर इथे सर्वात पहिली प्रक्रिया होते, सेकंड प्रक्रिया होते, थर्ड प्रक्रिया होते आणि मग इथे फोर्थ प्रक्रिया होऊन इथे तुमची नदी आहे त्या नदीला हे पाणी सोडलं जातं. डायरेक्ट पाणी, हे नदी आहे असं समजा, हे रिव्हर आहे, हे रिव्हर आहे, डायरेक्टली हे सांडपाणी याच्यावर ट्रीट, आणि बघा हे डायरेक्टली जर पाणी याच्यावर ट्रीटमेंट न करता इथे पहिली ट्रीटमेंट होते, second treatment, third treatment, fourth treatment आणि मग ते पाणी शुद्ध होते. ते इतकं शुद्ध होते की तुम्ही ते सांडपाणी होतं म्हणून तेच तुम्ही तुम्ही ओळखू शकणार नाही, इतकं शुद्ध होते. आणि मग हे पाणी या नदीमध्ये सोडलं जात असतं, या नदीमध्ये सोडलं जातं. डायरेक्टली हे ट्रीटमेंट न करता ह्या एस टी पी प्लांटवर ट्रीटमेंट न करता हे डायरेक्ट जर गंद पाणी, सांडपाणी नदीमध्ये सोडलं असतं तर काय झालं असतं, खूप साऱ्या रोगराया झाल्या असत्या. आधी एस टी पी प्लांट नव्हते, आधी खूप प्रमाणात S T P S T P जे प्लांट आहे ते नव्हते आणि त्यामुळे अतिसार, हगवण, उलटी, कॉलेरा सारखी साथ येत होती. कारण इथलं पाणी हे पूर्ण नदीला टाकत होते, सांडपाणी, मोठ्या मोठ्या शहरांचं पाणी जे होते ते नद्यांना जात होतं. मग पुढच्या गावात किंवा पुढच्या शहरांमध्ये ते पाणी पिण्यासाठी उपयोग केला जात होता. नदींमध्ये तर शुद्ध होतं थोडं बहुत पाणी त्याच्या त्या फ्लो मध्ये, परंतु तेवढ्या प्रमाणात शुद्ध होत नव्हतं. आणि शुद्ध न झाल्यामुळे पुढच्या गावांमध्ये, शहरांमध्ये या कॉलेरा, त्याच्यानंतर हैजा, त्याच्यानंतर अतिसार अशा सातच्या सात यायच्या, भरपूर लोक मरण पावायचे, समजत नव्हतं. तर ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. ह्या एस टी पी प्लांटमुळे काय होतं, पूर्ण शहराचं पाणी इथे आणल्या जातं आणि इथे काय होतं, इथे व्यवस्थितपणे याची स्वच्छता ट्रीटमेंट होते आणि मग जाऊन जे पण नदी तुमच्या शहरांमध्ये वाहत आहे त्या नदीमध्ये ते सोडल्या जातं आणि पुढे ते प्रक्रिया केली जाते. किंवा या पाण्याचा उपयोग गार्डनिंगसाठी किंवा कुठल्या वापरण्याच्या पाण्यासाठी सुद्धा केला जात असतो. ठीक आहे, समजलं? चला पुढचं बघा. म्हणजे त्याचा ऑप्शन नंबर डी आन्सर आहे, सांडपाणी प्रक्रिया, सांडपाण्यावर प्रक्रिया आणि त्याचा पुनर्वापर सुद्धा त्याच्यात येत असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. बघा आठवा प्रश्न बघा, स्वच्छ सर्वेक्षण, स्वच्छ सर्वेक्षण कोणत्या शहरांसाठी आहे? तर स्वच्छ सर्वेक्षण, आता तुम्हाला मी सांगितलं स्वच्छ सर्वेक्षण कोणत्या वर्षी सुरू झालेलं आहे, तर स्वच्छ सर्वेक्षण जे झालेलं आहे दोन हजार सोळा पासून सुरू झालेलं आहे. कन्फ्युज व्हायचं नाही, स्वच्छ सर्वेक्षण वेगळं आणि सर्वात त्याच्या वरचं काय आहे तर एस बी एम, स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण सुरू करण्यात आलं. स्वच्छ सर्वेक्षण हे दोन हजार सोळाला झालं आणि त्याच्या आधी स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदाला अनाऊन्स करण्यात आलं. ठीक आहे, तर हे जे स्वच्छ सर्वेक्षण आहे, स्वच्छ सर्वेक्षण जे आहे यामध्ये कोणत्या शहरांचा शहरांसाठी आहे असं विचारलेलं आहे. म्हणजे ही कॉम्पिटिशन फक्त कोणत्या शहरांसाठी आहे? ही जी स्वच्छ सर्वेक्षणची एस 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 ची जी कॉम्पिटिशन आहे ही फक्त कोणत्या शहरांसाठी आहे असं विचारलेलं आहे. तर याचा ऑप्शन बघा, एक फक्त लहान शहरांसाठी आहे का? नाही. फक्त लहान शहरांसाठी नाही. फक्त मोठ्या शहरांसाठी आहे का? नाही. सर्व शहर आणि गावांसाठी आहे का? तर बरोबर. त्याच्यात लहानही शहर आले बघा, विलेज पण आले, स्मॉल विलेजेस आले, स्मॉल सिटी आल्या, स्मॉल बिग सिटी आल्या, म्हणजे सर्व टोटल आलं त्याच्यात. फक्त त्याच्या कॅटेगरी वाईज डिवाइड पण केलेलं आहे. असं नाही की दहा लाखाच्या वर लोकसंख्या असेल त्या शहराची त्यांना वेगळा पुरस्कार असतो, ज्या शहरांची दहा लाखाच्या कमी लोकसंख्या आहे त्यांना वेगळा पुरस्कार असतो. म्हणजे सर्वांसाठीच कॉम्पिटिशन आहे, प्रत्येकाला या कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यावाच लागतो. असं नाही का आम्हाला नाही घ्यायचा आहे तुमच्या कॉम्पिटिशन मध्ये भाग, आम्हाला नाही यायचा, असं नाही. शासनाची ती कॉम्पिटिशन आहे, प्रत्येकाला त्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यावाच लागत असतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, सर्व शहरे, लहान असू द्या, मोठे असू द्या, गावं असू द्या किंवा खूप छोटे गावं असू द्या, सर्वांना त्याचा भाग घ्यावा लागतो. ठीक आहे, चला पुढचं बघा. आता हा प्रश्न बघा, शहरांमधील स्वच्छता योजनेचा एक महत्वाचा घटक कोणता आहे? शहरांमधील स्वच्छता योजनेचा एक महत्वाचा घटक कोणता आहे? तर याचं योग्य आन्सर बघा. तर बघा, सार्वजनिक शौचालय शहरांमधील योजनेच्या शहरांमधील स्वच्छता योजनेच्या स्वच्छता योजना स्वच्छता योजना म्हणजे city sanitation plan, city sanitation plan city sanitation प्लॅनच्या महत्वाचा घटक कोणता आहे असं म्हटलं आहे. तर याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे सार्वजनिक शौचालय आहे का? तर हो, राईट आहे, कारण सार्वजनिक शौचालय स्वच्छता योजनेअंतर्गत तयार केल्या जातात. स्वच्छता योजनेअंतर्गत जर त्या भागामध्ये सार्वजनिक शौचालय असेल तर चांगलं होईल ना, लोकांना सुविधा मिळेल ना. तर हे स्वच्छ हे शहरांमधील स्वच्छता योजनेमार्फत तयार केले जातात, सिटी सिटी सॅनिटेशन प्लॅन मार्फत तयार केले जातात. कचरा व्यवस्थापन आहे का? तर हो, बरोबर आहे. कचऱ्याचं व्यवस्थापन सुद्धा सिटी सॅनिटेशन प्लॅन मध्ये येते. सिटी सॅनिटेशन प्लॅन जो आपण तयार करतो ॲज अ Sanitary Inspector किंवा आपले एचओडी जे असतात, इंजिनियर्स वगैरे असतात, तेव्हा ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला विचार घ्यावा लागतो. ह्या विचारात घ्यावं लागतात की आपल्याला कुठे घनकचरा व्यवस्थापन केंद्र बनवता येईल, त्याचं डिस्टन्स किती असेल, त्याला आपल्या गाड्या तिथे किती वेळात पोहोचेल. ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टीला विचारात घ्यावं लागतं. कचरा व्यवस्थापन सुद्धा त्यात इम्पॉर्टंट आहे. सांडपाणी व्यवस्थापन आहे का? हो, बरोबर आहे, सांडपाणी व्यवस्थापन आहे. जो पण सांडपाणी जात आहे, निघत आहे, त्याच्यावर प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे, किती डिस्टन्सवर एस टी पी प्लांट पाहिजे, कशा प्रकारे प्रक्रिया केली जाईल, ते सुद्धा सिटी सॅनिटेशन प्लॅन मध्ये आहे, शहर स्वच्छता योजनेमध्ये आहे. ठीक आहे, वरीलपैकी सर्व, याचा राईट आन्सर आहे वरीलपैकी सर्व.
शहरांमधील स्वच्छता योजना यशस्वी करण्यासाठी काय महत्वाचे आहे? शहरांमध्ये जी काही स्वच्छता योजना आहे ती यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी काय महत्वाचे आहे? तर ऑप्शन नंबर एक बघा, फक्त सरकारी योजना. सरकारी योजना आहे का फक्त? नाही, फक्त सरकारी योजना येत आहे आणि ती जे काही स्वच्छता आहे ते जे आहे ते यशस्वी होईल का? नाही. फक्त लोकांचा सहभाग, फक्त लोकांचा सहभाग होऊन राहिलेला आहे आणि शासकीय कर्मचारी काहीच करत नाही किंवा संबंधित विभाग काहीच करत नाही आहे, तर होईल का? नाही. सरकारी योजना आणि लोकांचा सहभाग. सरकारी योजना म्हणजे ज्या काही योजना येत आहे, आता ज्या काही योजना येत आहे, स्वच्छ भारत अभियान आलेलं आहे, हा, ज्या काही योजना येत आहे, स्वच्छ भारत अभियान आलेलं आहे, जसं स्वच्छ भारत अभियान नगर परिषद मार्फत आलेलं आहे, पण स्वच्छ भारत योजनेमार्फत जो काही फंड आलेला आहे, जो काही योजना आलेल्या आहे, ज्या काही गोष्टी उपलब्ध होत आहे, ती जर ह्या श ही नगर परिषद ह्या शहरातील लोकांपर्यंत पोहोचवणारच नाही, त्याची उपलब्धता करून देणार नाही, तर होईल का? हे शासकीय विभाग जर हे सरकारी विभाग जे आहे हे या लोकांपर्यंत त्या सुविधा उपलब्ध करून देणार नाही तर होईल का? स्वच्छता योजना जी आहे ती यशस्वी होईल का? नाही. त्याचबरोबर लोकांचा सहभाग, लोकांचा सहभाग सुद्धा महत्वाचा आहे. जर लोकांनी स्वच्छतेसाठी सहभाग दिला नाही, लोकांना नगर परिषदचे विभागाचे कर्मचारी वारंवार सांगत आहे इथे कचरा टाकू नका, हा कचरा कचरा संकलनाची जी गाडी येते त्यालाच द्या, लोक तरी तिथे जाऊन कचरा टाकून राहिलेले आहे, होईल का? नाही. कचरा तुम्ही ओला सुका वेगवेगळा द्या, म्हणजे सेग्रिगेशन करायला त्रास होणार नाही, सेग्रिगेशन व्यवस्थित होईल, ओला कचऱ्याची खत निर्मिती होईल, सुक्या कचऱ्याचं रिसायकलिंग होईल, कचरा राहील का? नाही. त्यामुळे जी आहे लोकांचा सहभाग सुद्धा महत्वाचा आहे. लोकांनी जर सहभाग दिला, लोक जागरूक राहिले की कुठेही कचरा फेकून दिला नाही पाहिजे, कचरा फेकताना डस्टबिन मध्येच फेकला पाहिजे, तर लोकांचा सहभाग सुद्धा या प्रकारे आवश्यक आहे. तर ऑप्शन नंबर सी इथे राईट आहे. सरकारी योजना, जी काही सरकारी योजना आहे ते शासकीय विभागाने राबवल्या पाहिजे आणि त्यासोबत लोकांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे. ठीक आहे, तर याचा option number C right answer आहे. अकरावा प्रश्न बघा, शहर स्वच्छता आराखडा ध्येय काय आहे? शहर स्वच्छता आराखड्याचे ध्येय काय आहे? आता शहर स्वच्छता आराखडा म्हणजे सिटी सॅनिटेशन प्लॅन. शहर म्हणजे सिटी, स्वच्छता म्हणजे सॅनिटेशन, प्लॅन म्हणजे आराखडा. आता हा शहर स्वच्छता आराखड्याचा ध्येय काय आहे? का बरं शहर स्वच्छता आराखडा तयार करण्यात येत आहे? तुम्हाला जर म्हटलं, तुम्ही ॲज अ Sanitary Inspector पोस्टवर काम करता आहात आणि तुम्हाला म्हटलं की तुम्हाला शहर स्वच्छता आराखडा बनवायचा आहे, तर तुम्ही म्हणाल का बरं करायचं आहे? ठीक आहे, तर तुम्हाला माहित पाहिजे ना की का बरं सिटी सॅनिटेशन प्लॅन आपल्याला करायचा आहे. तर याचं योग्य आन्सर बघा, शहराला स्वच्छ निरोगी आणि राहण्यायोग्य बनवणे याचा योग्य आन्सर आहे. सिटी सॅनिटेशन प्लॅन म्हणजेच काय? तर आता सध्या स्थितीमध्ये स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आपली जर नगर परिषद त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरलेली आहे तर त्यासाठी आपल्याला शहर स्वच्छता आराखडा आधी बनवावा लागत असतो. हा शहर स्वच्छता आराखडा सिटी सॅनिटेशन प्लॅन तुम्ही रेडी केला तर तो मंजुरीसाठी संबंधित विभागाकडे, जे पण तुमचं वरच्या लेवलचं विभाग आहे, नगर विकास विभाग आहे, यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवावा लागतो. तो काही फंडची मागणी करावी लागत असते आणि त्या प्रकारची सोय सुविधा त्या तुमच्या नगर परिषद एरियामध्ये द्यावी लागत असते. तुम्ही शहर स्वच्छता आराखडा बनवला आणि तिथून मंजुरीच नाही भेटली, तुम्हाला फंडच नाही भेटला, तर तुम्ही तिथे शौचालय कसे बनवणार आहात किंवा ज्या काही लोकांना सुविधा द्यायच्या आहे, गाड्या घ्यायच्या आहे किंवा कचरा कलेक्शनच्या गाड्या घ्यायच्या आहे किंवा तुम्हाला त्याचबरोबर टॉयलेट्स बाथरूमची सुविधा करून द्यायची आहे. तुमच्या एका एखाद्या एरियात मार्केट एरिया आहे, लोक कुठे पण टॉयलेट बाथरूमला जात आहे, तर तिथे सर्वेक्षणची टीम आली, त्यांना काय दिसेल? म्हणून तुम्हाला जी काही सर्वेक्षणमध्ये तुम्ही उतरत आहात, तुम्ही त्या परीक्षेमध्ये उतरत आहात, तुमची नगर परिषद स्वच्छ सर्वेक्षणच्या परीक्षेत उतरत आहे, तर तुम्हाला सिटी सॅनिटेशन प्लॅन जो आहे तुमचा चांगला तयार झाला पाहिजे आणि सिटी सॅनिटेशन प्लॅनच्या अनुषंगाने तुम्ही त्या शहरामध्ये व्यवस्थितरित्या सर्व कामं करून घेतल्या पाहिजे. ठीक आहे, तर त्यामुळे शहराला स्वच्छता, शहराला स्वच्छता याचं ध्येय काय आहे, याचं शहर स्वच्छता आराखड्याचं ध्येय काय आहे? शहराला स्वच्छ करणे हा एक ध्येय आहे. निरोगी करणे, कुठेही कचरा राहील तर निरोगी राहील का, आरोग्य व्यवस्थित राहील का लोकांचं? नाही. ठीक आहे, शहराला स्वच्छ करणे, निरोगी करणे आणि राहण्यायोग्य बनवणे हा शहर स्वच्छता आराखड्याचं ध्येय आहे. ठीक आहे, समजलं? चला पुढचा प्रश्न बघा. हा, इतके प्रश्न आपण कव्हरअप केलेले आहे. ठीक आहे, पुढे आपण किती प्रश्न घेऊ घेत चालणार आहोत आपण, सर्व प्रश्न आपण घेत चालणार आहोत. जितके हे टॉपिक आहे त्याचे एमसीक्यू प्रश्न तुम्हाला मिळेल, याचा नोट सुद्धा मिळेल तुम्हाला. तुम्हाला हे सर्व प्रिंटआउट काढता काढून मिळेल. म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही आपली यशस्वी बॅचला जॉईन करा, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व नोट्स तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तुम्ही कुठे पण कधी पण तुम्ही अभ्यास करू शकता. टॉपिक वाईज आपण लेक्चर घेत चालणार आहोत, सर्व टॉपिक आपण कव्हर करत चालणार आहोत. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam and career.